माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर नाशिक शहर पोलीस उपायुक्त गुन्हे श्री किरण कुमार चव्हाण सर सहायक सहायक पोलीस आयुक्त गुन्हे श्री मिटके सर यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूरच्या आराबार प्रकरणातील जे मुख्य आरोपी होते भूषण लोंढे त्याचे साथीदार प्रिन्स व या यापूर्वी वीस दिवसापूर्वी त्याच्यात चार आरोपी होते वीस दिवसापूर्वी आमची हीच टीम मी व माझ्यासोबत असलेली पूर्ण टीम आम्हाला तांत्रिक विश्लेषण करून आमचे सहाय्यक प्रभारी अधिकारी जे आहेत ए पी आय तोडकर साहेब व आम्ही या गुन्ह्यामध्ये तांत्रिक विश्लेषण केलं मोबाईल डाटा किंवा बाकीच्या इतर गोष्टींचं टेक्निकल अनालिसिस करून सदरच्या आरोपी जे आहेत ते बागपत म्हणून जिल्हा आहे मध्ये त्या युपीतल्या बागपत जिल्ह्यात कुठेतरी ते वास्तव्यास असल्याबाबत आम्हाला माहिती मिळाली त्यावरून आम्ही पूर्ण टीम करून बागपतमध्ये गेलो टोटल तो पोलीस मदत वगैरे घेऊन आम्ही त्या ठिकाणी दहा टाकली असता या गुन्ह्यातले जे दोन आरोपी होते भूषण लोंडे आणि राहुल गायकवाड या दोघांनी सेकंड फ्लोरवर जाऊन जम्प केल्या होत्या टेरेसवर जाऊन जम्प केल्या होत्या त्याच्यात राहुल गायकवाड जो आहे ज्याला यापूर्वी वीस दिवसापूर्वी अटक करण्यात आलेली आहे त्याचा देखील पाय टिबिया फिबूला त्याचा पायाचे दोन्ही पाय हाड फ्रॅक्चर झाली होती त्यासोबत आपण एक अजून सी म्हणून वेदांत चाळगे याच गुन्ह्यातला आरोपी अशा दोन आरोपी आपण त्यावेळेस अटक केली होती आणि बाकीच्या प्रोसिजर करून त्यांना इथं आणलं होतं पण त्यावेळेस भूषण लोंढे व प्रिन्स हे त्यावेळेस पळून जाण्यात सक्सेस झाले होते त्यानंतर इथं येऊन परत त्याच गोष्टीचा मागोवा घेत टेक्निकल अॅनालिसिस करत आणि इतर मानवी कौशल्याचा वापर करत ते राजस्थान हरियाणा युपी या प्रदेशामध्ये फिरत असल्याची आम्हाला माहिती मिळत होती मग परत आमची टीम संघटित करून वरिष्ठांच्या मार्गदर्शनावर सूचना खाली आम्ही परत राजस्थान येथे गेलो राजस्थानच्या कोटपुतली भागातून त्यांचं काही दिवस वास्तव्य असल्याचं समजलं होतं तिथून आम्हाला परत गोपनीय माहिती मिळाली की ते तिथून नेपाळ बाँड्रीकडे पळालेले आहेत आणि एकाचा पाय फ्रॅक्चर झालेला आहे म्हणून आम्ही नेपाळ बाँड्रीकडे वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली व सूचनांखाली रवाना झालो तिकडे गेल्यानंतर जशी माहिती मिळत गेली ती माहिती एक्झिक्यूट करत एका हॉस्पिटलमध्ये वेलनेस केअर सर्जिकल सेंटर नावाचं हॉस्पिटल आहे महाराजगंज नावाचा जिल्हा आहे तर महाराजगंज नावातील जिल्ह्यात कोल्हुई भागामध्ये कोल्हुई भागामध्ये त्या हॉस्पिटलमध्ये तो ऍडमिट होता वेल प्लान करून त्याला तिथं ताब्यात घेण्यात आलं तर दोघी पायाला त्याचं प्लास्टर होतं डॉक्टरांकडनं चर्चा करून त्याच्या एका पायावर सर्जरी झाल्याचं समजलं आणि दुसऱ्या पायाला प्लास्टर होतं त्याचा साथीदार जो आहे तो त्याच भागात त्याच हॉस्पिटलच्या बाजूला वास्तव्यास होता प्रिन्स तर त्याला देखील पोलिसांच्या मदतीने आम्ही ताब्यात घेतलेला आहे सातपुर येथील औरावार गोळीबार प्रकरणातील मुख्य आरोपी भूषण लोंडे आणि त्याचा जोडीदार प्रिन्स ते बऱ्याच दिवसापासून फरार होते आरोपींना शोधण्यासाठी मागील एक ते दीड महिन्यापासून सतत प्रयत्न करण्यात येत होते परंतु आरोपी सतत गुंगारा देत होता हे मुख्य आरोपी असल्यामुळे आणि या गुन्ह्यास मोका देखील लावला असल्यामुळे आरोपींना अटक करणं गरजेच होत त्यासाठी माननीय आयुक्त श्री संदीप कनिक यांच्या आदेशानुसार क्राईम ब्रँच युनिट दोन ला के आदेश देण्यात आले होते त्याची टीम तयार करण्यात आली होती आणि या टीमचे प्रमुख ए पी आय तोडकर यांच्या पर्यवेक्षणाखाली ए पी आय डॉक्टर हिरे यांना आरोपी अटकेची जबाबदारी देण्यात आली होती डॉक्टर हिरे आणि यांच्या टीमने आरोपीपर्यंत एकदा ते पोचले होते राजस्थानमध्ये परंतु त्यावेळेस आरोपी स्वतः उडी मारून पळून गेला त्यावेळेस दोन आरोपी पाहिले पण एक आरोपी आपल्या ताब्यात आला त्या आरोपीला अटक करण्यात आलं त्यानंतर भूषण लोंढे आणि प्रिन्स हे जे फरार होते या दोन्ही आरोपींना डॉक्टर हिरे यांच्या टीमने नेपाळ बॉर्डरवरून ताब्यात घेतलेला आहे आरोपी नाव बदलून हॉस्पिटलमध्ये उपचार घेत होता त्याचा जोडीदार प्रिन्स त्याने देखील नाव बदललेलं होतं आणि अथक प्रयत्नानंतर या दोन्ही आरोपींना क्राईम ब्रांच युनिट दोनच्या टीम मधील मुख्य डॉक्टर समाधान हिरे एस आय यशवंत बेंडकुळे एस आय शंकर काळे हवलदार सुनील आहेर प्रकाश महाजन अतुल पाटील आणि पोलीस हवालदार महेश खांडवाहाने यांच्या टीमने रात्रंदिवस एक करून परिश्रम घेऊन आरोपींना नेपाळ बॉर्डरवरून वरून प्राचिके आणलेला आहे